गुंठेवारी म्हणजे नक्की काय? जाणून घ्या सविस्तर माहिती.
नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, गुंठेवारी.
हो, हा शब्द जमिनीच्या व्यवहारात विशेषतः महाराष्ट्रात खूप ऐकायला मिळतो.
अगदी. तर आपल्याकडे जी माहिती आहे त्यातून आपण आज समजून घेऊया की ही गुंठेवारी म्हणजे नेमकं काय आहे, यात कायदेशीर काय अडचणी आहेत.
आणि हो, यातील बांधकामं नियमित कशी केली जातात किंवा त्याची प्रक्रिया काय असते हे पण पाहूया.
बरोबर. सुरुवात इथूनच करू की ही गुंठेवारी पद्धत म्हणजे आहे तरी काय आणि तिला अनधिकृत असं का म्हटलं जातं अनेकदा?
तर बघा, सरळ भाषेत सांगायचं तर गुंठेवारी म्हणजे काय की शेत जमिनीचे ना छोटे छोटे तुकडे पाडायचे.
अच्छा.
साधारणपणे 1 गुंठा, 2 गुंठे, 3 गुंठे असे. आणि हे प्लॉट मग विकायचे. कशासाठी? तर बांधकामासाठी.
ओके. आणि गुंठा हे मोजमाप पण महत्वाचं आहे इथे.
अगदी. 1 गुंठा म्हणजे आपल्याला माहीत असेल 1189 चौरस फूट. आणि असे 40 गुंठे जमले की 1 एकर होतो. पण यातला खरा मुद्दा काय आहे की ही जी प्लॉट पाडण्याची प्रक्रिया आहे ना, ती अनेकदा कायदेशीर परवानग्या न घेताच केली जाते.
अच्छा, म्हणजे परवानगीशिवाय जमिनीचे लहान तुकडे करणं आणि विकणं हा कळीचा मुद्दा झाला.
बरोबर.
पण मग याला सरसकट अनधिकृत का म्हटलं जातं? म्हणजे यामागे काही कायदा वगैरे आहे का?
अगदी. यामागे खूप महत्वाचा कायदा आहे आपल्या महाराष्ट्रात, तुकडेबंदी आणि तुकडेजोड कायदा.
ओके, नावावरूनच कळतंय थोडं.
हो ना. हा कायदा काय करतो की शेतजमिनीचे एका विशिष्ट मर्यादेपेक्षा म्हणजे प्रमाणापेक्षा लहान तुकडे करायला बंदी घालतो.
आणि ही मर्यादा वेगवेगळी असते का प्रत्येक ठिकाणी?
हो, असू शकते. म्हणजे काही भागात 16 गुंठे असेल, कुठे 21 गुंठे असेल. कायद्याचा उद्देश हा आहे की शेतजमीन एकत्र राहावी, तिचे खूप लहान तुकडे होऊ नयेत.
समजलं.
पण गुंठेवारीत काय होतं, अनेकदा एक एक दोन दोन गुंठ्याचे प्लॉट पाडून विकले जातात, जे थेट या तुकडेबंदी कायद्याचं उल्लंघन ठरतं. म्हणूनच मग ही प्रक्रिया मुळातच अनधिकृत मानली जाते.
अरेच्चा, म्हणजे कायदा बंदी घालतोय पण व्यवहार होताना दिसतात, कारण कदाचित स्वस्त जागा मिळते किंवा गरज असते.
हो, अनेक कारणं आहे त्याला.
मग आता समजा असं बांधकाम झालंच असेल तर ते कायमच बेकायदेशीर राहतं की काही मार्ग आहे?
हां, इथेच एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे. म्हणजे जरी ही बांधकामं सुरुवातीला अनधिकृत असली तरी सरकारने ती नंतर कायदेशीर चौकटीत आणण्यासाठी म्हणजे नियमित करण्यासाठी एक सोय केली आहे.
अच्छा.
हो, त्यासाठी महाराष्ट्र गुंठेवारी विकास नियमाधीन करणे श्रेणीवाण व नियंत्रण अधिनियम 2001 असा कायदा आणला गेला.
2001चा कायदा म्हणजे बरीच जुनी गोष्ट झाली तर.
हो, सुरुवातीला या कायद्यानुसार फक्त 31 डिसेंबर 2000च्या आधीची जी बांधकामं होती ती नियमित करण्याची तरतूद होती.
ओके.
म्हणजे कायदा एका बाजूला बंदी घालतोय आणि दुसऱ्या बाजूला त्याला नियमित करायचा मार्ग पण देतोय. हे थोडं गोंधळात टाकणार आहे, पण 2000 सालची मुदत म्हणजे खूपच जुनी झाली.
अगदी. म्हणूनच मग यात नंतर सुधारणा केली गेली. 12 मार्च 2019ला कायदा सुधारला आणि ही मुदत वाढवली.
कितीपर्यंत वाढवली?
ती वाढवून 31 डिसेंबर 2020 पर्यंत आणली. म्हणजेच 31 डिसेंबर 2020 रोजी किंवा त्यापूर्वी जी अनधिकृत गुंठेवारी बांधकामं अस्तित्वात होती ती नियमित करण्याची संधी लोकांना मिळाली.
म्हणजे अगदी अलीकडची म्हणायला हरकत नाही.
हो, पण एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी. ही जी नियमित करण्याची प्रक्रिया आहे ती वाटते तितकी सरळ नाहीये, बरीच किचकट आहे.
अच्छा, म्हणजे काय काय करावं लागतं नक्की?
त्यासाठी ज्याचं बांधकाम आहे त्या मालकाला महानगरपालिका किंवा नगर रचना विभाग जिथे लागू असेल तिथे रीतसर प्रस्ताव द्यावा लागतो.
फक्त प्रस्ताव की अजून काही?
नाही, त्यासोबत भरपूर कागदपत्र लागतात. उदाहरणार्थ जमिनीचा 7/12 उतारा लागतोच.
मालकी हक्कासाठी.
बरोबर. मग 31 डिसेंबर 2020च्या आधीचं वीज बिल किंवा तसाच काहीतरी पुरावा लागतो. म्हणजे हे बांधकाम त्या तारखेपूर्वीचं आहे हे सिद्ध व्हायला हवं.
ओके.
अजून आहे, यासाठी शुल्क पण भरावं लागतं. आणि ते शुल्क कसं ठरतं, तर सरकारचे जे रेडी रेकनरचे दर असतात त्यानुसार.
म्हणजे जमिनीचे सरकारी दर.
हो, ते दर आणि त्या भागासाठी जी विकास नियंत्रण नियमावली म्हणजे DCR लागू असेल त्यानुसार हे नियमितीकरण शुल्क आकारलं जातं. तर सांगायचा मुद्दा काय की ही एक सविस्तर कायदेशीर प्रक्रिया आहे.
समजलं. म्हणजे जरी मार्ग असला तरी तो सोपा नाही, वेळखाऊ आणि खर्चिक पण असणार.
नक्कीच.
तर या सगळ्या माहितीवरून आपण काय निष्कर्ष काढू शकतो? म्हणजे याचा एकूण अर्थ काय होतो?
थोडक्यात सांगायचं झालं तर गुंठेवारी एका बाजूला स्वस्त घरांची किंवा जमिनीची गरज भागवते असं दिसतं, पण ती तुकडेबंदी कायद्याच्या विरोधात जाते. आणि मग त्यातून जी अनधिकृत बांधकामं उभी राहिली त्यांना कायदेशीर चौकटीत आणण्यासाठी सरकारला असे कायदे करावे लागले. म्हणजे ही एक प्रकारची तारेवरची कसरत आहे. जमिनीची गरज, उपलब्धता आणि कायद्याचा पालन यांच्यातला समतोल साधण्याचा प्रयत्न.
निश्चितच. महाराष्ट्रात जे कोणी जमिनीच्या किंवा मालमत्तेच्या व्यवहारांशी संबंधित आहेत त्यांच्यासाठी ही माहिती खूपच महत्त्वाची असं मला वाटतं. कायद्याची चौकट आणि जमिनीवरचं वास्तव यातली गुंतागुंत स्पष्ट होते.
बरोबर. आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा पण आहे इथे.
काय?
आपण पाहिलं की 31 डिसेंबर 2020 पर्यंतची बांधकामं नियमित करण्याची सोय आहे. पण आजही जर अशा प्रकारे नव्याने अनधिकृत गुंठेवारी वस्त्या किंवा बांधकामं होत असतील तर त्यांच्यावर नियंत्रण कसं ठेवलं जातंय किंवा त्यासाठी काय धोरण आहे?
हा महत्त्वाचा प्रश्न आहे.
आणि दुसरं म्हणजे गुंठेवारीतील जमिनीचा नेमका कायदेशीर दर्जा काय असतो हे पूर्णपणे समजून घेण्यासाठी अजून काही पैलू आहेत का ज्यांचा विचार करायला हवा? हे प्रश्न भविष्यात आणखी महत्त्वाचे ठरू शकतात.